हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खणाचं कापड वापरून मस्त असं पारंपरिक पद्धतीचं तोरण बघणार आहोत आणि हे तोरण बनवताना मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. याच खणाचं कापड वापरून मी तुम्हाला टोपी आणि पर्स बनवायला दाखवलेले आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर त्या वस्तू बनवून झाल्यानंतर जी आपली बॉर्डर शिल्लक राहिलेली आहे त्याच बॉर्डरचा वापर करून आपण हे तोरण बनवणार आहोत. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी एक कागद घेतलेला आहे आणि तो कागद मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण घडीवरती मापे टाकायची आहेत. तर हे बघा, रुंदीला मी 2.5 इंच टाकलेला आहे आणि उंचीला मी 6 इंच घेणार आहे आणि एका साईडला आपण 4 इंच घ्यायचं आहे आणि 4 इंचापासून खाली आपण क्रॉस लाईन मारायची आहे. म्हणजेच हा आपला पारंपरिक पद्धतीचा शेप आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या पद्धतीचे तोरण बनवून दाखवलेले आहेत, पण हा एक पारंपरिक पद्धतीचा म्हणजेच कॉमन पॅटर्न पाहिजे म्हणून मी हा पॅटर्न बनवलेला आहे. तर आता आपण हा शेप कट करून घेऊयात आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आपण हे माप किती घेतलेलं आहे ते. हा शेप रुंदीला आपला 4.5 इंच आहे आणि उंचीला हा 6 इंच आहे आणि आपण 4 इंचापासून खाली त्रिकोणी शेप दिला आहे. आता आपली शिल्लक राहिलेली खणाची बॉर्डर घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण हे कटिंग केलेला पेपर ठेवायचा आहे आणि पेपरपेक्षा एक दाबभर एक्स्ट्रा ठेवून आपण कापड कट करून घेणार आहोत. सेम याच पद्धतीने आपण सगळं कापड कट करून घेणार आहोत. तुम्हाला किती लांब तोरण बनवायचं आहे त्याच्यावरती तुम्हाला किती पाकळ्या लागतील हे डिपेंड आहे. तर मी 40 इंचाचं तोरण बनवत आहे, तर मला हे 7 शेप लागलेले आहेत. तर हे बघा, आपण मापाप्रमाणे खणाचं कापड कट करून घेतलेलं आहे, पण कट करून झाल्यानंतर आपला थोडासा तुकडा शिल्लक राहिलेला आहे, तो तुकडा फेकू न देता आपण नंतर त्याचा काहीतरी वापर करणार आहोत. आता आपण अस्तर घ्यायचं आहे आणि कापडाप्रमाणेच अस्तर सुद्धा आपण कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्या सगळ्यात महत्त्वाची कटिंग म्हणजे आपली बॉर्डर. तर आपण ही बॉर्डर 40 इंच घेतलेले आहे. हे डबल घडी असल्यामुळे इथे मी 20 इंच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या दरवाजाप्रमाणे रुंदीला कमी जास्त करायचं आहे. आणि आपण पेपरप्रमाणे कॅनव्हास सुद्धा कट करून घेतलेला आहे. तर बघ, आपली कटिंग झालेली आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात, पण त्या अगोदर आपण हा शेप कापडावरती चिटकून घेऊयात. त्या चिटकवताना आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची हे बघूयात. खणाच्या कापडावरती आपण कॅनव्हास ठेवताना थोडंसं अंतर सोडून कॅनव्हास ठेवायचा आहे. जेवढं अंतर आपण ह्या पॅटर्नला सोडलेलं आहे तेवढंच अंतर आपण दुसऱ्या पॅटर्नला सुद्धा सोडायचं आहे. कधी कधी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. आपण अंदाजेच हा कॅनव्हास ठेवतो आणि इस्त्री करतो किंवा अंदाजेच ठेवून आपण ते शिलाई मारतो, पण नंतर ते तयार करून झाल्यानंतर खालची डिझाईन वेगवेगळी दिसणार आहे. त्यामुळे अगोदरच आपण ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. सगळ्या कापडांवरती सेम अंतर सोडून आपण कॅनव्हास चिटकून घ्यायचा आहे.
हा व्हिडिओ कदाचित आपला थोडासा मोठा होईल, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की अशा गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही. या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. एखादी गोष्ट खूप छोटी असते पण तीच बनवून झाल्यानंतर त्यामध्ये खूप फरक जाणवतो, त्यामुळेच मी तुम्हाला खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते. मगाशी आपण जो शेपचा पेपर कटिंग केलेला होता तो पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरवरती शिलाईसाठी जेवढं अंतर जाईल तेवढं अंतर आपण मार्क करायचं आहे. आणि मार्किंग केलेलं अंतर आता आपण कट करून घेऊयात. आणि तो कटिंग केलेला पेपर आपण कॅनव्हासवरती ठेवायचा आहे आणि लाईन ओढून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने कॅनव्हासवरती मार्किंग केल्यामुळे तुमचे सगळे शेप सेम येणार आहेत. आणि आपण हा कागद कॅनव्हासवरती ठेवताना बरोबर सेंटरवरती सेंटर ठेवायचा आहे, म्हणजे आपला खालचा कोनसुद्धा व्यवस्थित येईल. तर हे बघा, दोन्ही कापडांवरती आपण सेम अंतर सोडलेलं आहे. मी तुम्हाला मोजून सुद्धा दाखवते की आपलं अंतर सेम आहे की नाही. जर तुम्ही शिलाई मारताना सगळ्या कापडावरती सेम शिलाई मारली नाहीत तर ती पलटी करून झाल्यानंतर डिझाईन वेगवेगळी दिसणार आहे, त्यामुळे ही प्रोसेस नक्की करायची आहे. आपण सगळ्या कॅनव्हासवरती कागद ठेवून मार्किंग करून घेतलेले आहे. आता आपण याला शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना अगोदर आपण अस्तर घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कॅनव्हास चिटकवलेलं कापड ठेवायचं आहे आणि मार्किंग केले त्याप्रमाणे आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आपण वरची साईड ओपनच ठेवणार आहोत, वरची साईडला आपल्याला शिलाई मारायची नाही. आता आपण एक्स्ट्राचं काही कापड असेल ते कैचीने कट करायचं आहे आणि जिथे कोन असेल तिथलं कापड थोडंसं आपण एक्स्ट्रा कट करायचं आहे. त्यानंतर जो आपण गॅप ठेवलेला होता त्या गॅपमधून आता हे कापड आपण पलटी करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने बाकी सगळे शेप मी पलटी करून घेतलेले आहेत. आणि ते बघा कागदाप्रमाणे मोजून बघते सेम आहेत की नाही, ते बघा आपले कागदाप्रमाणे सेम झालेले आहेत. आपण बॉर्डरसाठी अस्तर लावणार आहोत, तर अस्तर मी बॉर्डरपेक्षा 1.5 इंच रुंदीला एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि उंचीला आपण सेम घेतलेला आहे. आणि मी अस्तरवरती दोन्ही साईडून कापड फोल्ड करून इस्त्री करून घेतलेले आहे. आणि अस्तरच्या फोल्ड केलेल्या एका साईडवरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर अस्तरवरती आपण बॉर्डर ठेवायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण साईडला शिलाई मारायची आहे आणि ती साईड आपण आता पलटी करून घ्यायची आहे. पलटी करून झाल्यानंतर बॉर्डरपेक्षा जेवढं काही आपलं एक्स्ट्राचं कापड असेल ते आपण आतमध्ये फोल्ड करायचं आहे. म्हणजे मी अस्तर बॉर्डरप्रमाणे फोल्ड करून घेत आहे. तोपर्यंत जे आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवरती काय काय बघायला मिळेल हे अगदी मी तुम्हाला 2 मिनिटात सांगते. तर आपल्या चॅनलवरती शिलाई रिलेटेड प्रत्येक गोष्ट बघायला मिळते. तसेच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती बघायला मिळतो. तसेच घरातल्या वस्तू वापरून आपण कसे छान छान क्रिएटिव्ह वस्तू बनवू शकतो हेही मी तुम्हाला सांगत असते.
तसेच तुमच्या रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा व्हिडिओ बनवत असते. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं बनवताना मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगत असते, जेणेकरून तुमची फिनिशिंग चांगली व्हावी आणि तुम्हीसुद्धा हे प्रोडक्ट मार्केटमध्ये सेल करावेत. त्यामुळे तुम्हाला शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला नेहमीच प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन शिकायला मिळेल ही मी गॅरंटी देऊन सांगते. सेम याच पद्धतीने आपण कापड फोल्ड करत वरच्या साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. पण आपण शिलाई मारताना तोरण अडकवण्यासाठी आपण ह्याला 3 नॉट्स सुद्धा लावायचे आहेत. दोन्ही साईडला आपण 2 आणि मध्ये 1 अशा पद्धतीने आपण 3 नॉट्स लावून घ्यायचे आहेत. तर आपल्या बॉर्डरवरती सरळ शिलाई मारून झालेली आहे, पण आता आपली रुंदीची एक साईड बाकी आहे, तर ती आपण अशा पद्धतीने पलटी करायची आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपण ती आहे तशी सरळ करून घ्यायची आहे. जशी आपण सुरुवातीला बॉर्डर फोल्ड केलेली होती सेम त्याच पद्धतीने ह्या साईडला सुद्धा आपण बॉर्डर फोल्ड करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने नंतर आपण ह्याच्यावरती शिलाई मारून घेऊयात. हे बघा, आपली बॉर्डर तयार आहे आणि आपण बॉर्डर प्रमाणे अस्तर सुद्धा फोल्ड केलेला आहे, म्हणजे आपली फिनिशिंग सुद्धा चांगली आलेली आहे. आता आपण हे शेप घ्यायचे आहेत आणि या शेपवरती आपण दाबभर अंतर सोडून मार्किंग करून घ्यायची आहे. दाबभर म्हणजे अर्ध सेमी अंतर सोडायचं आहे आणि आपण मार्किंग करून घ्यायची आहे. आपण अशा पद्धतीने मार्किंग केल्यामुळे आपले सगळे शेप सेम येणार आहेत. आता आपण ही बॉर्डर घ्यायची आहे आणि बॉर्डरपासून 1.5 इंच अंतर सोडून हा शेप लावायचा आहे. पुन्हा आपण 1.5 इंच अंतर सोडून पुन्हा दुसरा शेप लावायचा आहे आणि हा शेप जोडताना आपण जी मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगवरती शिलाई मारायची आहे, म्हणजे आपले सगळे शेप व्यवस्थित असे एका लेवलमध्ये जोडले जातील. सेम याच पद्धतीने आपण बाकीचे शेप सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. तुमचं जर तोरण छोटं असेल तर तुमच्या तोरणाप्रमाणे तुम्ही अंतर कमी जास्त करू शकता. तर हे बघा, सगळे शेप आपल्या बॉर्डरला जोडून झालेले आहेत. आता आपलं बेसिक तोरण तयार आहे. आपलं तोरण हे अजून छान दिसण्यासाठी आपण ह्याला बेल लावणार आहोत. तुम्हाला हा शेप अजून छान दिसण्यासाठी ह्याला लेस लावली तरी चालेल. आपण सुई दोऱ्याच्या मदतीने ही बेल लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला शिलाई काम येत असेल तर येणाऱ्या सणाला नक्कीच तुम्ही हे पारंपरिक पद्धतीचं खणाचं तोरण बनवू शकता. तुम्हाला जर हा पॅटर्न आवडला नसेल तर मी ह्या अगोदर 2 पॅटर्न दाखवलेले आहेत, ते सुद्धा खूप छान आहेत. त्यातला कोणताही पॅटर्न तुम्ही बनवू शकता. आणि जर तुम्हाला घर बसल्या पैसे कमवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीचे प्रोडक्ट बनवून सेलसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला शिलाई काम येत नसेल आणि असं पारंपरिक पद्धतीचं तोरण पाहिजे असेल तर मला नक्की इंस्टाग्रामला मेसेज करा. तुमच्या ऑर्डरप्रमाणे पाहिजे त्या कलरमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये बनवून मिळेल आणि ते सुद्धा रिझनेबल दरामध्ये. तर हे पारंपरिक पद्धतीचं खणाचं तोरण तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे तोरण आवडल्यास नक्कीच फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि